मित्रो, संवाद साधत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घेणे गरजेचे आहे आणि मग या गोष्टी जर आपण लक्षात घेऊन संवाद साधत असू तर संवाद प्रभावी होतो. संवाद साधत असताना आपण जसं बोलणं महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर ऐकणंही महत्त्वाचं आहे. आता हे बोलणं वाणीचं आहे, तसंच ते बॉडीचं असते. म्हणजे आपले जसे शब्दांच्या माध्यमातून, वाक्याच्या माध्यमातून आपण जसा संवाद साधतो, म्हणजेच भाषेच्या माध्यमातून संवाद साधतो, तसं आपल्या देहबोली ही एक भाषाच आहे. आपल्या बॉडीच्या माध्यमातून, आपल्या देहाच्या माध्यमातून, या बॉडीच्या माध्यमातून आपण जो काही संवाद साधतो तो पण प्रभावी होणं अतिशय गरजेचं असतं. बऱ्याच जणांचा संवादाची शैली व्यवस्थित नसल्यामुळे रिलेशनसुद्धा व्यवस्थित नसतात. म्हणजे नातेसंबंध म्हणजे ब्लड रिलेशन किंवा रक्ताचेच नाते असे आहेत असे नाही. ज्यांच्या ज्यांच्यासोबत आपला संपर्क येतो, संबंध येतो, ते सगळे व्यापक अर्थाने नाते समजले पाहिजे. आणि जेव्हा आपण संवाद प्रभावी व्हावा असं वाटत असेल तर त्या संवादामध्ये, ज्यांच्या संवादामध्ये आपुलकी असते, स्नेह असतो, त्यांचा संवाद हा माणसं जोडणारा ठरतो. जेव्हा आपल्या संवादामध्ये आपुलकी नाही, स्नेह नाही, आदर नाही, प्रेम नाही, तर तो संवाद प्रभावी ठरत नाही. व्यवहार होतो, पण व्यवहारामध्ये सुद्धा संवाद जर आदराचा असेल, स्नेहाचा असेल, तर व्यवहारामध्ये सुद्धा आपली प्रगती होत असते. उद्योग असेल, व्यापार असेल, व्यवसाय असेल, शिक्षण असेल, प्रशिक्षण असेल, त्याच्यामध्ये समृद्धी होण्यासाठी अतिशय आदराचा, स्नेहाचा, आपुलकीचा संवाद जी माणसं साधतात त्या माणसांची त्या क्षेत्रामध्ये प्रगती होत असताना दिसते. बरं, हा आदर, हा स्नेह, हा सन्मान हा नैसर्गिक वाटला पाहिजे, हा सहज वाटला पाहिजे. पण बऱ्याचदा आपलं काय होते, आपले ताणतणाव असतील, काही अन्य कारणं असू शकतात, तेही सांगणार आहे मी. तेव्हा जेव्हा आपण संवाद साधतो तो कोरडा होतो. त्याचबरोबर आपण ज्यांच्यासोबत संवाद साधत आहोत त्यांच्याकडे आदरानं बघणं, प्रेमानं बघून बोललो तर तो व्यक्ती आपल्याशी जुळला जातो, तो आपल्या जवळ येतो. जवळीकता भाषेच्या माध्यमातून साध्य होते. म्हणून ही जवळीकता साधायची असेल, माणसं जोडायची असेल तर भाषा हा अतिशय चांगला, अतिशय महत्त्वाचा घटक आहे. म्हणून भाषिक ज्ञान अतिशय अवगत करणं, अतिशय चांगल्या पद्धतीने अवगत केला तर संवाद चांगल्या पद्धतीने अवगत करता येतो. म्हणून पहिला मुद्दा आपण लक्षात ठेवावा की जेव्हा आपण पुढच्याशी बोलतो तेव्हा बोलत असताना आदरानं, स्नेहानं बोलणं अतिशय गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपला त्याच्यातला सहभाग खूप महत्त्वाचा आहे. आपण जेव्हा बोलतो ना तेव्हा आपण बऱ्याचदा मोबाईलमध्ये, ते पुढच्याशी बोलतो आपण मोबाईलमध्ये बघतो, आपलं पुढच्याशी बोलतो बाजूलाच बघतो. तर ज्याच्यासोबत आपण बोलायचं आहे त्याच्याकडे बघून बोललं पाहिजे. मग त्या माणसाला वाटते की हा माणूस आपल्याला आदर देतो आहे, स्नेह देतो आहे, प्रेम देतो आहे. लक्षात आलं? म्हणून आदराचा संवाद अतिशय प्रभावी ठरत असतो. म्हणून पुढच्या व्यक्तीकडे बघून बोलणं हा एक अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्याचबरोबर त्याच्याकडे बघून बोलणं आणि त्यानं जे काही काम घेऊन आलेलं आहे आपल्याकडे, एखादा कागद घेऊन आलेला आहे, निवेदन घेऊन आलेलं आहे किंवा पत्र घेऊन आलेलं आहे, तर त्यावेळेस त्याच्याशी बोलत असताना पुन्हा त्यानं जे काही त्याचा हेतू काय आहे, म्हणून पहिला मुद्दा आपला काय, हेतू लक्षात घेऊन बोलणं. त्यानं हेतू कोण्या कारणानं आला, तर जे एखादं निवेदन घेऊन आला आणि तो पहिल्यांदा निवेदन दिलेलं आहे, तर त्यावेळेस त्याच्याकडे बघितल्यानंतर पुन्हा निवेदनाकडे बघून जे माणसं बारकाईनं वाचतात असं, तेव्हा एक नजर तरी टाकतात अतिशय काळजीपूर्वक, तेव्हा पुढच्या व्यक्तीला वाटते की आपल्या हेतूची, आपल्या भावनेची, आपली त्या माणसानं कदर केलेली आहे. घेतला आणि फेकला असं जेव्हा वाटते तेव्हा पुढच्या माणसांच्या मनामध्ये आपल्याविषयीचा एक दुरावा तयार होतो. आता बऱ्याचदा काय होते, पुढच्या व्यक्तीला आपल्याला जेव्हा वेळ नसतो तेव्हा साधलेला संवादही प्रभावी ठरत नाही. तेव्हा काय बोलायचं हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. किंवा आपल्याला जेव्हा वेळ नाही, पुढची व्यक्ती आपल्यासोबत बोलतात. बऱ्याचदा राजकारणी व्यक्तींना खूप बिझी असतात, त्यांचे शेड्यूल खूप बिझी असते. अशा वेळी त्यांच्याकडे गरीब माणूस असो या श्रीमंत माणूस असो, राजकारणी माणूस असो किंवा अन्य कोणता माणूस असो, प्रत्येकाला तर 24 तासच आहेत. त्यालाही झोपायला वेळ लागते, त्यालाही जेवायला वेळ लागते, त्याच्याही काही सकाळच्या विधी, संध्याकाळच्या विधी जे काही असतील ते करायला वेळ लागतो. ह्या सगळ्या गोष्टी करत त्यांनाही वेळ द्यावा लागतो. तर ह्या सगळ्यांना वेळ देत असताना तो वेळ अपुरा ठरतो आणि अपुऱ्या वेळामध्ये संवाद नीटसा होत नाही आणि बऱ्याचदा पुढच्या व्यक्तीनं आपल्याला जर समजून घेतलं नाही तर एक प्रकारचा दुराव्याचा संबंध निर्माण होत असतो. ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून वेळ नसताना काय बोलायचं, तर नक्की एखादा शब्द तरी किमान आपण त्याला नक्की तुमचा या म्हणण्याचा मी विचार करतो, मला वेळ द्या अशा पद्धतीनं जरी बोललं तर किमान बाबा वेळ नव्हता किंवा आपल्याला वेळ नाही हे पुढच्या व्यक्तींना सकारात्मक पद्धतीनं सांगता येणं, तर त्यासाठी की आपलं काय कामासाठी आपण निघालेलो आहोत हे स्पष्टपणे पुढच्या व्यक्तीला कामानिमित्त निघालो, काही कामं सांगता येतात, काही कामं सांगता येत नसतात, पण सांगता येत असतील ती कामं जर आपण सांगू शकलो तर बरोबर आहे असं वाटू शकते. हा मुद्दा लक्षात घेणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, संवादातून गैरसमज निर्माण होऊ नये असं वाटत असेल तर आपण जे काही बोलत आहोत ते पुढच्याच्या भाषेत बोललं पाहिजे, पुढच्याला समजेल असं बोललं पाहिजे. नाही तर काय होते, पुढच्याला समजलं नाही असं बोललो, त्याला समजून न देता बोललो तर बऱ्याचदा गैरसमज निर्माण होत असतात. त्यामुळे शक्यतो आपल्याला आपली भाषा अधिक प्रभावी व्हावी असे वाटत असेल तर पुढच्यांना कोणत्या भाषेत समजते ही भाषा आपल्याला अवगत असणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. म्हणून काही काही राजकारणी व्यक्ती बहुभाषिक असतात आणि बहुभाषिकता त्यांनी प्रयत्नाने साध्य केलेली असते, त्यामुळे त्यांचा प्रभावी इफेक्टिव्ह संवाद होत असतो. तर संवादातून गैरसमज, दुरावा, कटुता, वैर, वितुष्ट, राग, द्वेष, ताणतणाव, संशय जर निर्माण होत असतील तर माणसं माणसाजवळ राहत नाहीत. त्यामुळं ज्यांना घरात आणि घराबाहेर चांगले रिलेशन ठेवण्यासाठी भाषा हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्यासाठी आता भाषाच अवगत आहे, कसं बोलावं हे कळते, परंतु त्या संदर्भामध्ये आपली आंतरिक जे काही व्यक्तिमत्व आहे ते देखील समृद्ध असलं पाहिजे. उदाहरणार्थ आपण प्रेमाची भाषा वापरायलो, पण भाव जर प्रेमाचे नसतील तर तो प्रेमाचा जो आशय आपल्याला व्यक्त करायचा आहे तो व्यक्त होत नाही. म्हणून मनातही एखाद्याला जर प्रेमपूर्ण संवाद साधायचा असेल, व्हावा असं वाटत असेल, तर आपल्याला त्याच्याविषयी मनामध्ये प्रेम पाहिजे, स्नेह पाहिजे, आदर पाहिजे, सन्मान पाहिजे ना. फक्त भाषा वापरून चालत नाही, मग ती कोरडी होते, मग ओठच बोलतात, हृदय बोलत नाही. जेव्हा हृदय बोलते आणि ओठे बोलतात तेव्हा तो संवाद प्रभावी होत असतो. हा महत्त्वाचा घटक आहे मित्रो. त्याचबरोबर आपल्याला संवाद चांगला होण्यासाठी आणखीन काय महत्त्वाचे घटक आहेत ते पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. धन्यवाद.